शुभविवाह या मालिकेच्या 11 जूनच्या भागामध्ये चिडलेली रागिणी सांगत असते, हे कसं काय कळलं? तू डबल क्रॉस करतोयस का मला? म्हणजे तू आकाशला सांगितलंस का एक्झिबिशनबद्दल? यावरती अभिजित म्हणतो, आकाश तुला बोलला ना की त्या एक्झिबिशनवाल्यांकडूनच त्याला मेसेज आला होता, मग तू माझ्यावरती का डाऊट घेतेस? यावरती रागिणी म्हणते, तो काय बोलला ना हे मी बरोबर ऐकलेलं आहे, पण तरीसुद्धा तू मला डबल क्रॉस करतोयस ना असं मला वाटतंय. यावरती अभिजित म्हणतो, आई तू माझ्यावरती कसा काय संशय घेऊ शकतेस? मी खरंच काही केलं नाही, फक्त मला आकाशने जे प्रिपरेशन करायला सांगितलं तेवढं केलं बस, या उपर माझा या सगळ्यात काही हात नाही. तरी रागिणीला मात्र हे काही पटत नसतं की या सगळ्यामध्ये अभिजितचा हात नसेल आणि ती काहीतरी वेगळाच प्लॅन करण्याचा विचार करते. इकडे अभिजित विचार करत असतो, आई किती काही झालं ना तरी या वेळेला तुझा डाव मी यशस्वी होणार नाही, पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर तुला कधीच मिळू देणार नाही, मी या वेळेला आकाशच्या बाजूने ठाम उभं राहणार आणि तुला माझा प्लॅन फ्लॉप होऊ देणार नाही. तोपर्यंत रागिणी विचार करत असते, काहीही झालं तरी पॉवर ऑफ अटर्नी मी मिळवून राहणार म्हणजे राहणारच. दोघं जण विचार करत असतात आपापल्या परीने. त्याच वेळेला रागिणी कटकारस्थानी बाई ती ताबडतोब फोन करते. आता मात्र इकडे भानुशालींना, भानुशाली तुम्ही ना भूमीला जे घर तिच्या स्वाधीन केलं त्या घरासंदर्भात काही पेपर, काही रजिस्ट्रेशन, काही सह्या वगैरे राहिल्यात का? भानुशाली म्हणतात, हो थोडं काम बाकी आहे. त्यावरती लगेचच मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, एक काम करा बरं, ताबडतोब तिला तुम्ही बोलवून घ्या आणि मी जे सांगते ना तसं करा. असं म्हणत मुद्दाम भूमी आणि भानुशाली यांची भेट घडवून आणून इकडे आता आकाशला जेलस करून त्याला या एक्झिबिशनपासून लांब ठेवण्याचं कारस्थान रागिणी करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे वेदांगीसोबत ती बोलत असते. वेदांगी म्हणते, खरं सांगू का मावशी, म्हणजे आकाशला 100% खात्री आहे की त्याने ना माझ्यासोबत नाटक केलं हे साखरपुड्याचं की भूमी त्याला लगेच प्रेम कन्व्हिन्स करेल किंवा प्रेम तिचं लगेचच मान्य करेल. यावरती रागिणी म्हणते, बघ आकाशला काय वाटायचं ते वाटू दे, पण तुझं हे जे प्रेमाचं नाटक, I mean नाटक नाही, प्रेम आहे ना आकाशवरचं, हे असंच चालू ठेव. मला माहिती आहे ना भूमी आणि आकाशचं प्रेम नाही जिंकणार, तुझं आणि आकाशचं प्रेम जिंकणार आहे, यावरती मला विश्वास आहे. असं म्हणत रागिणी वेदांगीसोबत बोलत असते आणि दोघी जणी बोलत असताना मानसी तिकडे येते. मानसी तिकडे आल्यावरती मग मात्र रागिणी आणि वेदांगी यांचं बोलणं थांबतं हे मानसी नोटीस करते. मानसी विचार करते, म्हणजे मी आल्यावरती ह्या दोघी बोलायच्या बंद का झाल्या? त्यावरती रागिणी सांगते, अगं एकटी मला फक्त एकटीलाच कॉफी आणलीस, म्हणजे हिच्यासाठी वेदूसाठी कॉफी आणजा, अगं वेदू पण इथे बसले ना, तिच्यासाठी पण कॉफी आणजा, असं म्हणत मानसीला ती कॉफी आणण्यासाठी पाठवते. मानसी विचार करते, काय बोलत होत्या दोघी जणी आणि मी आल्यावरती ह्या दोघी बोलायच्या बंद का झाल्या? नक्कीच भूमिताई आणि आकाश जिजूंचा विषय होता, पण असा काय विषय होता की मी आले आणि ह्या दोघी बोलायच्या बंद झाल्या? नाही नाही, काहीतरी चाललंय, मला या घरामध्ये काहीतरी चालल्याचा वास येतोय, पण काय चाललंय मला जाणून घ्यायलाच पाहिजे. मानसीला पहिल्यांदा पहिल्यांदा मानसीला संशय आलेला असतो या दोघींच्यावरती. तोपर्यंत आकाश आणि अभिजित एक्झिबिशनसाठी निघत असतात. सगळी तयारी झाली ना एक्झिबिशनची असं म्हणत आकाश आणि अभिजित चर्चा करत असताना आकाश मात्र भूमी भूमी असं बोलतो आणि म्हणतो, कुठे आहे भूमी? मी इतका आवाज देतोय तरी भूमी मला काही दिसत नाहीये. रागिणी म्हणते, अरे तुला दिसेल ती घरात असेल तेव्हा ना. भूमी घरात नाही आहे रे, भूमी इकडे नाही आहे, भूमी बाहेर गेले. यावरती आकाश म्हणतो, भूमी आणि बाहेर गेले ती कशी काय? म्हणजे माझी इतकी महत्त्वाचं एक्झिबिशन आहे आणि मला बेस्ट लक म्हणण्याच्या ऐवजी भूमी निघून गेली, मला तर हे खरंच वाटत नाही आहे. यावरती आता मात्र रागिणी म्हणते, हो भानुशालींचा फोन आला होता, काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून ती गेलेली आहे. भानुशाली म्हटल्यावरती आकाशच्या डोक्यामध्ये तिडीक जाते. इकडे तोपर्यंत भूमी सांगत असते, झालं का भानुशाली सह्यांचं काम, मी निघू का? भानुशाली म्हणतात, हे बघा मी सकाळपासून खरं तर काही खाल्लं नाही आहे, मला खूप भूक लागलेली आहे, थोडंसं काहीतरी खाऊया ना, कारण घरी जाऊन तसंही मला काही घरामध्ये कोणी आयतं खायला द्यायला नाही आहे, थोडंसं खाऊया, मला कंपनी द्याल का? आता भूमी विचार करते, ह्यांना डायरेक्ट नाही कसं म्हणू, पण मला आकाशला पण भेटायचं आहे. त्यावरती आता मात्र ती म्हणते, खरं तर आकाश माझी वाट पाहत असेल. भानुशाली म्हणतात, आकाश? अहो आकाशची काळजी करणारे खूप आहेत घरामध्ये, म्हणजे आत्ता आकाशची काळजी करायला तुम्हाला काही गरज नाही आहे, त्याचा साखरपुडा होतोय, त्याची हक्काची बायको होणारी तिकडे आहे, ती घेईल ना त्याची काळजी, तुम्ही आकाशसाठी इतका का काळजी करताय? यावरती भूमी म्हणते, आकाशचा साखरपुडा तुम्हाला याबद्दल कोणी सांगितलं? यावर भानुशाली म्हणतात, अहो मला रागिणी मॅडमचा काल कॉल आला होता, रागिणी मॅडमचा कॉल आला होता आणि रागिणी मॅडमनीच मला सांगितलं की राजारामना या साखरपुड्याच्या आधी आपल्याला जामीन मिळवून द्यायचा आहे, म्हणून त्या मला म्हणत होत्या हो की लवकरात लवकर ह्या साखरपुड्याच्या आधी जामीन मिळवायचा आहे, म्हणून मला कळलं की आकाश आणि वेदांगीचा साखरपुडा आहे, त्यामुळे त्याच्या हक्काची आहे ना तिकडे वेदांगी. मग भूमीच्या समोर लगेचच वेदांगी आणि आकाश येतात, भूमी उदास होते. त्यावरती भानुशाली म्हणतात, चालायचं म्हणजे इतकी आकाशची काही काळजी करायची तुम्हाला गरज नाही, हे तुम्हाला कळलं असेल ना. या सगळ्यातून आता बाहेर या भूमी मॅडम, आणि ज्या कारणासाठी तुम्ही मला नकार देत होतात ना ते कारण कधीच संपलेलं आहे, असं म्हणत मात्र आता भानुशाली मुद्दाम भूमीला अडकवण्यासाठी तिला आता कॅफेमध्ये घेऊन गेल्यावरती आकाशला कॉल लावतात. इकडे रागिणी सांगत असते, अरे तिचं काहीतरी काम असेल म्हणून ती गेली असेल, तू जा बरं, तुझं एक्झिबिशनची मीटिंग महत्त्वाची आहे ना. यावरती आता मात्र आकाश म्हणतो, मी भूमीला एक कॉल तरी करतो. आकाश ज्या वेळेला भूमीला कॉल करायला निघतो त्यावेळेला इकडे भानुशालींचाच भूमीला म्हणजे मुद्दाम आकाशला कॉल येतो. आकाशला कॉल आल्यावरती इकडे आता भानुशाली सांगतात, काय आकाश सर कसं वाटतंय, म्हणजे भूमी माझ्याकडेच आहे, तुम्ही साखरपुडा करताय ना, भूमी खूप त्यामुळे फ्रस्ट्रेट झालेली आहे. यावरती आकाश म्हणतो, हा साखरपुडा खोटा आहे. यावरती मग मात्र इकडे भानुशाली म्हणतात, साखरपुडा खोटा असला ना तरी तो तुमच्यासाठी, भूमीला तो खराच वाटतोय, ती खूप फ्रस्ट्रेट झाले, आता तिच्या दुःखावरती मी फुंकर मारणार आहे, तिच्या दुःखावरती मी फुंकर मारून, तिच्या दुःखावरती फुंकर मारून तिला मी माझ्या मनातली गोष्ट आजच्या आज सांगणार आहे. आकाश म्हणतो, खबरदार खबरदार जर हे करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर. यावरती भानुशाली म्हणतात, मी तुम्हाला चॅलेंज दिलंय ना, की प्रेमात आणि युद्धात सगळं माफ असतं. आज मी तुमच्या विरुद्ध युद्ध लढायला प्रेमाची कबुली द्यायला चाललेलो आहे, अडवू शकाल तर अडवा, असं म्हणत मुद्दाम आता भानुशाली आकाशला चॅलेंज देतात आणि इकडे कॅफेमध्ये येतात. कॅफेमध्ये आल्यावर तिथे म्हणतात, भूमी मॅडम ऑर्डर द्या. भूमी म्हणते, नको भानुशाली, तुम्ही ऑर्डर द्या, तुम्हाला काय खायचं ते. यावरती भानुशाली म्हणतात, असं कसं, मी एकटा कसा ऑर्डर देऊ, तुम्ही सुद्धा ऑर्डर द्या की, म्हणजे मी एकटा कसा खाऊ. मग भूमी म्हणते, तुम्हाला जे जमेल ते ऑर्डर द्या. मग भानुशाली त्यावेळेला कॅफेमध्ये जेव्हा आकाश भूमीला घेऊन आलेला असतो तेव्हा जी ऑर्डर दिलेली असते तीच मुद्दाम ऑर्डर देतात आणि म्हणतात, ओके ना. भूमीला पुन्हा एकदा आकाशची आठवण येते आणि इतकी का आपल्याला आकाशची आठवण येते हे भूमीला कळत नसतं. कॅफेमध्ये बसल्यापासून तिला डोळ्यासमोर आकाश आणि आकाशच दिसत असतो. भूमी खूप उदास होत असते. भानुशाली म्हणतात, हे बघा, ज्या कारणासाठी तुम्ही लग्नाला नकार देत होतात ते कारण तर संपलेलं आहे. म्हणजे आकाशची काळजी घ्यायला पाहिजे, आकाशच्या आजूबाजूला राहायला पाहिजे, त्याची तब्येत बरी नाही आहे, हे सतत कारण द्यायचात, पण ते कारण कधीच संपले, कारण आकाशची काळजी घेणारं आकाशच्या आयुष्यामध्ये एक व्यक्ती आलेली आहे ना. त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही ना आता आपल्या प्रपोजलचा विचार करावा. तुम्ही या सगळ्यामध्ये आपण दोघांनी आयुष्यामध्ये पुढे काय करायचं हा विचार करायचं ठरवलं ना तरीसुद्धा चालेल, असं म्हटल्यावरती भूमी थोडीशी उदास होते. भूमी आता विचार करते की काय करू, या भानुशालींना काय उत्तर देऊ. यावरती भानुशाली म्हणतात, कसं आहे ना, आता आकाशला त्याच्या आयुष्यामधला लाईफ पार्टनर मिळालाय, त्याच्या आयुष्यात तो पुढे गेलेला आहे, तो आता साखरपुडा करणार आहे, मग त्याला तुमची गरज पण राहणार नाहीये, त्यामुळे कधी आहे साखरपुडा? भूमी सांगते, कसं सांगू तुम्हाला, मला साखरपुडा कधी आहे याच्याबद्दल खरंच काही माहीत नाहीये, मी फक्त एक हाऊस मॅनेजर आहे तिकडे. यावरती मग मात्र भानुशाली म्हणतात, मग तुम्ही माझ्या प्रपोजलचा विचार कराल का? असं म्हटल्यावरती भूमी विचारच करत बसते. आकाश म्हणतो, आत्या मला त्या एक्झिबिशनच्या मीटिंगला जाता येणार नाही. यावरती रागिणी म्हणते, असं काय करतोयस, तुलाच हे सगळं करायचं आहे ना. त्यावरती आकाश म्हणतो, नाही, माझी प्रायोरिटी भूमी आहे. रागिणी म्हणते, खबरदार, तू जर का आत्ता हे एक्झिबिशन सोडून गेलास ना तर आपल्या व्यवसायावरती विपरीत परिणाम होईल. तू सगळी तयारी केलीस, तुलाच तिकडे जायला पाहिजे, कळतंय का तुला? यावरती आकाश म्हणतो, आत्या नाही, मी तिकडे नाही जाऊ शकत. रागिणी म्हणते, तुला कळतंय का, तुझ्या पर्सनल प्रायोरिटीसाठी तुझी प्रोफेशनल प्रायोरिटी तू दाववरती लावू शकत नाहीयेस, कळतंय? कारण तू पर्सनल प्रायोरिटी सोडलीस ना तर एका व्यक्तीचं नुकसान होईल, पण प्रोफेशनल प्रायोरिटी नसेल ना तुझी तर कामगारांचं, स्टाफचं, कंपनीचं खूप मोठं आर्थिक पण नुकसान होईल आणि आपली प्रतिष्ठा पण धुळीला मिळेल. जो आकाश महाजन एक्झिबिशनसाठी येणार आहेत असं कळवतात, ते येणार नाहीत म्हटल्यावरती आपल्या कंपनीचा मार्केट डाऊन होईल. अभिजित म्हणतो, हो आकाश, अरे तुला कळतंय का, या सगळ्यामध्ये तू जर का असं वागलास ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि आपली कंपनी गोत्यात येईल. यावरती आकाश म्हणतो, नाही. आता रागिणी म्हणते, खबरदार, तुला तुझी प्रायोरिटी ठरवायला लागेल, तुझी प्रायोरिटी ठरवायला लागेल, भूमी प्रायोरिटी आहे की व्यवसाय? यावरती आकाश म्हणतो, भूमी, भूमी माझी प्रायोरिटी आहे, आत्ताच्या घडीला भूमी माझी प्रायोरिटी आहे म्हटल्यावरती रागिणी चिडते आणि आकाश असं काय करतोयस, हे करून आपल्याला चालणार नाहीये असं म्हणत ती आता आकाशला समजवत असते.
आकाशच्या एक खाडकन थोबाडीत देते. आकाश रागिणीकडे पाहत बसतो. सगळ्या जणांना धक्का बसतो. अभिजित सांगत असतो, आकाश, या बाईच्या नाटकाला भुलू नकोस. हिला जे हवे आहे तेच करण्यासाठी ही सगळं नाटक करत आहे. तू या नाटकांना भुलू नकोस आकाश. आणि आता इकडे रागिणी म्हणते, सॉरी आकाश, पण मला माफ कर. या सगळ्यामध्ये आपल्या कंपनीला सोडून तू तिकडे जाणं हे माझ्यासाठी योग्य नाही आहे, मला नाही हे पटत आहे. यावरती आकाश म्हणतो, हे बघ, कंपनीचं काहीच नुकसान होणार नाही, कारण कंपनीमध्ये माझी रिप्लेसमेंट तू होऊ शकतेस, पण पर्सनल आयुष्यामध्ये माझी रिप्लेसमेंट भूमीच्या आयुष्यामध्ये कुणीही होऊ शकत नाही. मला तिकडे जायलाच पाहिजे. यावर रागिणी म्हणते, तू काय विचार करतोयस? ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर? नाही नाही, हे बघ, आत्ता माझ्या डोक्यावरती काहीही ओझं टाकू नकोस, माझ्या डोक्यावरती ओझं टाकू नको. राजाराम तिकडे असताना मी बाकी सगळं हँडल करते, हेच खूप आहे. आता तू पॉवर ऑफ अटर्नी देऊन माझ्या डोक्यावरती ओझं टाकू नको. आकाश म्हणतो, नाही आत्या, कंपनीमध्ये माझी रिप्लेसमेंट तूच करू शकतेस. अभिजित, ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर आण. रागिणी म्हणते, ते पेपर तेव्हाच फाडले असते ना तर बरं झालं असतं. आकाश म्हणतो, नाही ना फाडलेस, ते सुद्धा उत्तमच झाले. जा अभिजित, पेपर आण. अभिजित विचार करतो, या बाईने म्हणजे हिला हवे ते अचूक घडवून आणलेलं आहे. आकाश, तू जाळ्यात अडकतोयस, नको करूस हे आकाश, नको करूस. रागिणी मात्र मनातल्या मनात खुश होत असते. चला, फायनली आपला आता प्लॅन यशस्वी झालेला आहे. फायनली आता आपण पुन्हा एकदा ही पॉवर ऑफ अटर्नी घेऊन एक्झिबिशन आपणच अटेंड करणार. रागिणी खूप खुश होते. आकाश लगेच पटापट सह्या करतो आणि आत्तू, तू मला निराश करणार नाहीस. हे प्रेझेंटेशन तू व्यवस्थित करशील, हे एक्झिबिशन तू व्यवस्थित मॅनेज करतील याची मला खात्री आहे. तुझ्याशिवाय हे दुसरं कोणीच करू शकत नाही. असं म्हणत आता मात्र आकाश पटापट सह्या करतो. रागिणीच्या हातामध्ये ते पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर देतो. रागिणी म्हणते, आकाश, खरंच तू माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी सोपवतोयस. आणि इकडे आता अभिजित चिडतो, आकाश, काय केलंस तू हे सगळं? या सगळ्यामध्ये तू अडकलास आकाश, ही बाई तुला अडकवती आकाश, तुला कळत का नाहीये? असं म्हणत चिडलेला अभिजित आता मात्र आकाशकडे पाहत असतो. आकाश म्हणतो, आत्या, तू हे एक्झिबिशन अटेंड कर, मी येतो. असं म्हणत पटापट सही करून तो आता रागिणीला देतो. रागिणी भलतीच खुश होते. चला, आपला प्लॅन यशस्वी झालाय. इकडे रागिणीला पेपर देऊन आकाश तडक निघतो कॅफेमध्ये. अभिजित राग राग करत असतो, म्हणजे इतकी कपटी बाई ही कशी असू शकते? माझी आई इतकी कपटी. त्याला विचारच करवत नसतो, त्याला हे सगळं सहनच होत नसतं. तोपर्यंत इकडे आता आकाश येतो कॅफेमध्ये आणि तिकडून तडक भूमीला घेऊन तो आता जाणार असतो साखरपुड्याची अंगठी खरेदी करायला. भानुशालींचा डाव तो हाणून पाडतो. फुल देताना भानुशालींना तो थांबवणार असतो आणि भूमीला घेऊन तो आता येतो इकडे ज्वेलरी शॉपमध्ये. भूमी म्हणते, आकाश, अरे वेदांगीसाठीची अंगठी माझ्या मापाने कशी काय? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तू माझ्यासाठी इतकी लकी आहेस ना की माझ्या आयुष्यात पुढे आता ना जी अंगठी खरेदी करायची ना तुझ्या बोटात नीट बसली ना तर ते व्यवस्थितच होणार. असं म्हणत डायरेक्ट भूमीच्या बोटात तो अंगठीच घालतो. भूमी आणि आकाश एकमेकाकडे पाहत असतात. दोघांच्या डोक्यावरून फुलांचा वर्षाव होतो. भूमी आणि आकाशने तिथेच साखरपुडा केलेला असतो. वेदांगीला डिच्चू देत आकाशने भूमीसोबत साखरपुडा फायनल केलेला असतो.